Lonavala मध्ये रक्षकच भक्षक बनलेला आहे. पोलिसाकडून अल्पवयीन मुलीचा विनयभंग झालेला आहे. दारूच्या नशेत पोलिसानं मुलीशी अश्लील चाळे केलेले आहेत. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याजवळ ही घटना घडलेली आहे. तर मग आता थोड्या वेळापूर्वी आपण कल्याणची बातमी पाहिलेली आहे, मात्र Lonavala तून सुद्धा एक धक्कादायक बातमी समोर येते. रक्षकच इथे भक्षक बनलेला आहे. एका पोलिसानंच अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. दारूच्या नशेमध्ये पोलिसांना हे कृत्य केलेलं आहे. मुलीशी त्याने अश्लील चाळे केलेले आहेत. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याजवळ ही घटना घडलेली आहे.
की म्हणले बाबा असं असं यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं अ, छेड काढली. हा, आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असाल तर आम्ही कायदा मागायचा कोणाक? त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे त्याला.
Zee चोवीस तास.